महाराजांपाशी बहिर्जींनी सुरत लुटल्यावर अगणित लूट भेटेन अशी खबर आणली. पण सुरत लुटणं सोपं नव्हतं, कारण मराठ्यांची सरहद्द होती पुण्यापर्यंत आणि सुरत ही 500 किलोमीटर लांब होती आणि तिकडचा सगळा प्रदेश मुघलांच्या ताब्यात होता. छापा मारायचा कसा? मग बहिर्जींनी सुरतेला जाण्याचा संपूर्ण नकाशा राजांच्या पुढे आणून ठेवला. मग राजे 6 डिसेंबरला राजगडवरून निघाले. सिंहगडावरून लोहगड, माहुली, त्र्यंबकेश्वर ह्या मार्गाने राजांनी अत्यंत सावधपणे फक्त रात्रीचा प्रवास केला. प्रत्येक रात्री महाराज 15 ते 20 किलोमीटर अंतर कापायचे आणि बाजूच्या जंगलात दिवसभर दबा धरून बसायचे. 31 डिसेंबर 1663ला महाराज त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात अतिशय गुप्तपणे पोहोचले आणि पुढच्या 4च दिवसात महाराजांनी मराठे 250 किलोमीटर अंतर कापून 4 जानेवारी 1664ला महाराजांनी सुरतेवर अचानक छापा घातला. सावधपणा आणि गुप्तता ही महाराजांची प्रभावी शस्त्र होती, पण ह्या सगळ्यात अतिशय मोलाचा वाटा म्हणजे बहिर्जी नाईक यांचा होता.